मंत्री नितेश राणेंनी केली कुणकेश्वराची पहिली पूजा महाशिवरात्रीनिमित्त सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आणि मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी कुणकेश्वराची पहिली पूजा केली राज्यातील जनतेवर कृपादृष्टी राहू दे अशी प्रार्थना पूजा केल्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी कुणकेश्वराचरणी प्रार्थना केली जनतेला सुखी ठेव त्यांचे सर्व दुःख हरण कर अशी विनंतीच मंत्री नितेश राणे यांनी प्रार्थनेद्वारे कुणकेश्वराला केली यंदा महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वराची एक दिवसाची यात्रा सुरू आहे भाविकांची या यात्रेला प्रचंड गर्दी झालेली आहे भक्तिमय वातावरणात उत्साहात यात्रा सुरू आहे या मतदारसंघाचा देवगडचा आमदार म्हणून मी दरवर्षी कुणकेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी न चुकता इथे येतो यावर्षी कुणकेश्वरांनी आशीर्वाद दिल्यामुळेच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज इथे पूजा करण्याचा मान आमच्या इकडच्या कुणकेश्वरच्या सगळ्या या देवस्थानाच्या प्रमुखांनी आमचे एकनाथ तेलीजी असतील आणि त्यांच्या सर्वच सहकार्याने मला या निमित्ताने दिलेलं आहे हे माझ्यासाठी भाग्याची एक गोष्ट आहे कारण का ज्या भूमीची सेवा मी गेली दहा वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून करत आलेलो आहे कुणकेश्वर हे आमच्यासाठी एक वेगळं आशास्थान आहे आणि म्हणून इथे आल्यानंतर आणि आज ही पूजा केल्यानंतर माझ्या जनतेचा आशीर्वाद माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव कुणकेश्वराचा आशीर्वाद मला निश्चित तरी माझ्या पाठी आहे अशी भावना माझी आहे आणि कुणकेश्वराकडे मागण्यापेक्षा आभार आणि त्याचे धन्यवाद देण्यासाठी आज मी आवर्जून त्याच्यासमोर नतमस्तक झालो कारण का एवढी वर्ष मी माझ्या जनतेची सेवा करत आलेलो आहे आज कुणकेश्वराच्या आशीर्वादामुळेच मला माझ्या मतदारसंघाच्या बा पलीकडे जाऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी याच कुणकेश्वर देवाने दिलेली अशी माझी भावना आहे सर लागतो भाविक या जत्रेसाठी काय सांगतो माझ्या आमच्या मंदिर प्रशासनाने आमचे एकनाथ तेलीजी असतील इथल्या गावचे सरपंच असो आमचा पोलीस प्रशासन एकंदरीत आमचे जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी आणि आमच्या सगळेच कार्यकर्ते आम्ही एकत्र मिळून दिवसरात्र रात्र या यात्रेची तयारीसाठी आम्ही असंख्य बैठका घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे गर्दीचं नियोजन असो पार्किंगचं नियोजन असो पाण्याचं नियोजन असो सुरक्षतेचं नियोजन असो या सगळ्या गोष्टीचं अतिशय बारकाईने नियोजन आम्ही दरवर्षी केलं आणि याही वर्षी, वर्षी करतो आहे यावर्षी देवसरांचा उच्चांक म्हणजे जवळपास दहा दहा देवसरा इथे येणार आहे निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमू शकते असा अंदाज आहे पण त्याही परिस्थितीसाठी जिल्हा प्रशासन म्हणून आमचं पोलीस खातं सगळेजण आम्ही तयार आहोत भाविकांनी आपल्या भक्तिमय वातावरणामध्ये इथे यावं दर्शन घ्यावं आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आणि देवस्थान म्हणून आम्ही त्यांना विश्वास देतो त्यांच्या ह्या पूर्ण दर्शनाच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देतो ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सिंधुदुर्ग